नमस्कार, मी रामकिशन पवार, महाराष्ट्र मीडिया रिसोड शहर प्रतिनिधी. आज जी सार्वत्रिक निवडणूक होत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये रिसोड तालुक्यामध्ये जे गाव आहे घोणसर, या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर इथे काही जनता असली आहे, त्यांचा कौल जाणण्यासाठी आपण इथं आलेलो. तर काय आहे तुमचं काका नाव?
उत्तम तुळशीराम गीते.
गीते.
घोणसर.
तर आतापर्यंत आपल्या जे विधानसभेमध्ये जे आमदार आहेत आपले विद्यमान आमदार, त्यांनी आपल्या गावाचा आणि आपल्या मतदारसंघाचा कितपत विकास केला आणि त्यांनी केलेले विकास कामं काय आहेत?
इथं आतापर्यंत कोणीच विकास केलेला नाही, म्हणून आम्ही असं ठरवलं यावेळेस भावनाताई निवडून द्यायचं. भावनाताईंनी एवढे कामं केले यवतमाळ जिल्ह्यात, तेवढे कामं कुठंच नाही झाले, म्हणून म्हणलं भावनाताई निवडून दिलं म्हणजे आमच्या गावचे पूर्ण कामं मार्गी लागतील.
तर आपल्या मतदारसंघामध्ये सर्व महिलांना आपल्या लाडके भाऊ म्हणा की ज्या कल्याणकारी ज्या योजना काढलेल्या आहेत शिंदे सरकार यांनी, त्या सर्वांपर्यंत पोहोचल्या?
पोहोचल्यात.
असं तुम्हाला वाटते की भावनाताई निवडून आल्यानंतर तुमचे जे काही विकास कामं आहेत त्यांना गती मिळेल?
टोटल मार्गी लागतात. भावनाताई जर आली तर आमच्या गावाचा विकासच होऊन जाईल, नाही तर अन्यथा विकास होऊ शकत नाही.
जे शेतकऱ्यांना जे कर्जमाफी म्हणा, पीक विमे म्हणा, ह्या सर्व गोष्टी येणार. आता सरकारनं जे जाहीर केलेले की बा पीक आम्ही कर्जमाफी करू, ह्या गोष्टी प्रत्यक्षात
सगळ्या मिळू शकतात, सगळ्या मिळू शकतात भावनाताई आली तर. अन्यथा दुसरं कोणी जर आलं तर काहीच होऊ शकत नाही.
ठीक आहे.
तर जर तडफदार नाही त्याचा, वयान कमी येतात, कामाचा स्पीड त्याचा खूप आहे.
तुम्हाला काय वाटते का की तुम्हाला कोण आमदार व्हावं असं वाटते आपल्या मतदारसंघामध्ये?
भावनाताई.
भावनाताई. तुम्हाला?
भावनाताई.
तर जे बेरोजगारीचा जर विषय जर धरला जात की बा बेरोजगार, वाढती बेरोजगारी या दृष्टिकोनातून नेमका तुमचं जे मत मांडण्यासाठी नक्की कोणता आमदार हवा तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये?
अहो, जे भावनाताईनं 10 वर्षात यवतमाळ जिल्ह्यामध्ये केलं का नाही, आम्हाला असाच विकास या घोणसरमध्ये, रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये असा व्हायला पाहिजे. आमचं एकच मत आहे, ओनली वन भावनाताई गवळी.